नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. म्हणजे आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दुसऱ्या म्हणजे शुक्र ग्रहाच्या वृषभ राशीच्या जुलै 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तर या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, ह्या मी नेहमीच सांगत असतो. कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतील, परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले शुभ अशुभ दिवस आणि शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कारण हा संपूर्ण भाग शेवटच्या भागात येतो. म्हणजे गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे पासून सुरू झालेलं आहे आणि ते 14 मे 2025 पर्यंत हा गुरुग्रह आपल्या राशीच्या प्रथम स्थानातून आपल्याला फळं देणार आहे. काय बरं असणार आहेत गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीला, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण आधीच प्रकाशित केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, अवश्य जाऊन तो पहा, कारण गुरुचं गोचर हे वर्षभरासाठी असणार आहे. चला तर मग आजच्या भागामध्ये माहिती करून घेऊया जुलै महिना आपल्या वृषभ राशीसाठी नक्की काय बरं घेऊन आलेला आहे. आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र, हा शुक्र ग्रह महिन्याच्या सुरुवातीला 6 जुलै नंतर आपल्या पराक्रम स्थानातून कर्क राशीमधून गोचर भ्रमण करत आहे आणि त्याची शुभ अशी सातवी दृष्टी आपल्या भाग्यस्थानावर पडत आहे. तर रवी ग्रहाची साथ या महिन्यामध्ये आपल्या राशीला धन आणि पराक्रम स्थानातून मिळताना राहणार आहे आणि त्यांना साथ देण्यासाठी आपल्या पत्रिकेचा योगकारक ग्रह आहे बुध, हा 19 जुलैपर्यंत याच पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करत शुक्र आणि रवी ग्रहाला साथ देणार आहे. हा शुभयोग सरकारी कार्यक्षेत्राशी संबंधित मंडळींना कोणत्या ना कोणत्या मार्गाने लाभ मिळवून द्यायला अत्यंत सुंदर पद्धतीने मदतगार ठरणार आहे. सरकारी क्षेत्रातील उच्च अधिकारी वर्ग आणि सरकारी कामं मिळवणारी व्यावसायिक मंडळी यांना हा ग्रहयोगाचा सगळ्यात जास्त लाभ या महिन्यात मिळताना दिसेल. महिन्याच्या सुरुवातीला 6 जुलैपर्यंत शुक्र ग्रह कुंडलीच्या दुसऱ्या घरातून मिथुन राशीमधून गोचर भ्रमण करतो आहे, परंतु 7 जुलैपासून शुक्राचं गोचर भ्रमण कर्क राशीमधून सुरू होतं, ज्यामुळे आपल्याला फार काळजी घ्यायची आहे आपल्या आरोग्याची. विशेष करून लिक्विड इन्फेक्शन, गुप्त इंद्रियांचे आजार, किडनी या संदर्भातले आजार, तसेच कोणत्याही प्रकारच्या स्त्री पुरुषांच्या अनैतिक संबंधांपासून निर्माण होणाऱ्या त्रासापासून आपल्या राशीच्या मंडळींना सांभाळायचं आहे. या काळामध्ये आपल्या विरोधामध्ये भिन्न लिंगी व्यक्तींकडून जबरदस्तीने अनैतिक संबंध निर्माण करण्याविषयीची जोर जबरदस्ती होऊन आपल्या अडचणी वाढवण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता हा शुक्र ग्रहाचा परिणाम निर्माण करू शकतो. तेव्हा मंडळी सांभाळा, स्त्री पुरुष दोघांनी. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरच्या बाबतीमध्ये फार सांभाळायचं आहे. बुधग्रहाचं या संपूर्ण महिन्यात अनुक्रमे 19 जुलैपर्यंत पराक्रम स्थानातून आणि त्यानंतर सुखस्थानातून चतुर्थ स्थानातून होणारं गोचर भ्रमण आपल्याला आपल्या नोकरी आणि व्यवसायामध्ये चांगले यश मिळवून द्यायला मदत करणार आहे.
आपल्या आर्थिक उत्कर्षाची कमान या महिन्यामध्ये सांभाळण्याचं काम बुधग्रह करताना दिसेल आणि तो यशस्वी होईल. नवीन व्यावसायिक संबंध निर्माण करायला बुधग्रहाची चांगली मदत होईल. त्यामुळे जी मंडळी कुठल्याही क्षेत्रामध्ये मध्यस्थ एजंट म्हणून काम करत आहेत त्यांना हा महिना विशेष लाभाचा राहणार आहे. तर ज्यांना आपल्या व्यवसायामध्ये नवीन मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरायची आहे, नवीन प्रॉडक्टची फ्रँचायझीज घ्यायची आहे, आपल्या व्यवसाय किंवा प्रोडक्टची जाहिरात करायची आहे, पब्लिसिटी करायची आहे, लोकांपर्यंत आपलं प्रॉडक्ट, आपला व्यवसाय पोचवायचा आहे, प्रसिद्धी मिळवायची आहे, त्यांनी अवश्य नियोजनपूर्वक या सगळ्या कामांना या महिन्यात सुरुवात करायला, प्लॅनिंग करायला, आखणी करायला, एक्झिक्यूट करायला हरकत नाही. गती द्यायला या संदर्भातला हा महिना उत्तम राहील, अवश्य लाभ घ्या. या बुधग्रहाचा लाभ विद्यार्थी वर्गाला सुद्धा अतिशय शुभ परिणाम वाढवणारा राहणार आहे. बुध हा आपल्या कुंडलीचा पंचमेश म्हणजेच उच्च शिक्षणाच्या स्थानाचा ग्रह आहे, ज्यामुळे आपल्या आवडत्या क्षेत्रात उच्च अभ्यासासाठी पदार्पण करण्यासाठी केलेलं आपलं नियोजन यशस्वी होताना दिसेल. या काळामध्ये काही महत्त्वाच्या परीक्षा किंवा इंटरव्ह्यूज देणार असल्यास यश मिळण्याची शक्यता प्रचंड आहे. या महिन्यातील 16 जुलै नंतर कर्क राशीमधून होणारं रवी आणि शुक्र या ग्रहांचं गोचर भ्रमण, ज्याची दृष्टी आपल्या भाग्यस्थानावर पडत आहे, ज्याचा लाभ म्हणजे नवीन प्रेमसंबंध जुळून यायला मदतगार करतो आहे, ठरतो आहे. तर करिअरमध्ये आर्थिक लाभ आणि वाढ होण्याची दृष्टीने मदत होईल. नवीन नोकरीच्या शोधामध्ये असल्यास चांगली नोकरी मिळण्याचे जोरकस योग आहे. अवश्य आपले प्रयत्न त्या दृष्टीने आपण वाढवू शकता. तसेच हा रवी शुक्राचा शुभयोग देश विदेशामध्ये पिकनिकच्या निमित्ताने फिरण्याची संधी निर्माण करेल. आणि ज्यांना आपल्या कामाच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी जाण्याचे दौरे आखायचे आहेत त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये आपलं तसं नियोजन करायला हरकत नाही. 12 जुलै नंतर आपल्याच राशीमध्ये येणारा मंगळ ग्रह याच ठिकाणी असलेल्या गुरुग्रहाबरोबर आपल्या कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये महत्त्वपूर्ण असा गजकेशरी राजयोग आणि महालक्ष्मी राजयोग तयार करतो आहे, ज्यामुळे आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपला नावलौकिक वाढायला उत्तम मदत होणार आहे. उच्चस्तरीय वर्गाबरोबर नवीन आणि सुदृढ असे संबंध या काळात तयार होतात, ज्याचा लाभ आपल्या व्यावसायिक क्षेत्रात, आपल्या कार्यक्षेत्रात, आपल्या करिअरमध्ये अतिशय सुंदर परिणाम आणि प्रभाव निर्माण करायला होतो. त्यामुळे ज्यांना काही नवीन कार्याची, नवीन व्यवसायाची सुरुवात करायची इच्छा होती, तसं नियोजन होतं, त्यांनी अवश्य आपल्या या कार्याला सुरुवात करायला या महिन्यात बिलकुल हरकत नाही. मोठे आणि अनुभवी व्यापारी, वरिष्ठ अधिकारी वर्ग, राजकीय नेते मंडळी, विशिष्ट क्षेत्रातले दिग्गज व्यक्ती यांच्याबरोबर अचानक संबंध, चांगले संबंध या काळात प्रस्तावित होताना दिसतील, याचा अवश्य लाभ घ्या. प्रथम स्थानामध्ये येणाऱ्या मंगळ ग्रहामुळे आपल्या धाडसामध्ये, आत्मविश्वासामध्ये अतिशय उत्तम अशी वाढ होताना दिसून येईल. आतापर्यंत करू न शकलेल्या कामामध्ये पुन्हा कामं करण्याची, निर्णय घेण्याची प्रबळ इच्छा निर्माण होताना दिसते आहे. या महिन्यातील हा मंगळ, गुरु आणि शनी ग्रहाचा शुभयोग जमीन जुमला, शेती यामध्ये गुंतवणुकीचे शुभ आणि लाभाचे योग तयार करतो आहे. त्यामुळे ज्यांना यामध्ये गुंतवणूक करण्याची आपण जर संधी शोधत असाल तर अवश्य आपलं लक्ष मात्र वाढवा.
याही महिन्यामध्ये जी मंडळी योग, अध्यात्म, मेडिकल, बँकिंग, मार्केटिंग, फायनान्स, त्याचप्रमाणे कला, क्रीडा, मीडिया अशा विषयामध्ये कार्यान्वित आहेत आणि नाटक, cinema, photography, event management, hotel व्यवसाय तसेच या कार्यक्षेत्राशी कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने जोडलेले आहेत, त्यांची घोडदौड यशस्वीपणे याही महिन्यामध्ये सुरू राहील. या सर्व ग्रह बदलांना कुंडलीमधील राहू केतू ग्रहांची साथ सुद्धा उत्तम मिळत असल्यामुळे आपल्या जीवनातील काही गोष्टी चमत्कारिक बदलांना चांगला प्रतिसाद देतील. विशेष करून आर्थिक सुबत्ता निर्माण करण्याची संधी देणारा हा महिना असल्यामुळे आपले महत्त्वाचे निर्णय अशा वेळी अत्यंत सावधानता आणि नियोजनपूर्वक घ्यावे लागतात, हे मात्र विसरून चालणार नाही. तसेच अशा वेळी आजचं काम उद्यावर टाकून सुद्धा चालत नाही, तर जे काही काम करायचं आहे, कार्य करायचं आहे ते वेळेतच करायचं आहे, हा ठाम निर्धार आपल्याला यशस्वी करू शकतो, हे सुद्धा तितकंच खरं. विवाह इच्छुक मंडळींना हा महिना सर्व महत्त्वाच्या ग्रहांच्या लाभाचा राहणार आहे. अवश्य आपल्या आवडीच्या जोडीदाराचा शोध या महिन्यामध्ये वाढवू शकता. तर ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये आपला विचार करू शकता, पक्का करू शकता. वृषभ राशीच्या पालकवर्गाने आपल्या मुलांच्या करिअरवर थोडं जरा जास्त लक्ष देणं अपेक्षित आहे. या महिन्यात आपल्या मुलांना त्यांच्या शिक्षण आणि करिअरमध्ये योग्य मार्गदर्शन मिळण्यासाठी थोडं अधिकचं लक्ष पालकवर्गाला द्यायचं आहे, तेव्हा अवश्य त्यांच्यासाठी आपल्याला वेळ काढायचा आहे, किंबहुना काढाच. मंडळी, हे महिने म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. आपणही त्याच्यामध्ये असाल तर ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला अत्यंत प्रचंड असं भरघोस यश, यामध्ये कुंडलीशास्त्र कशी करतं मदत, याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत, ते अवश्य पहा. त्याची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तसेच म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तू विषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, उच्च शिक्षणाच्या कोणत्या पायऱ्या आपल्याला चढायच्या आहेत त्या माहिती करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अवश्य अपॉइंटमेंट बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. नंबर आहे 9892156163, थंबनेलमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात pharma, finance, banking, IT, chemical, engineering, infra, auto, steel हे बरेचसे सेक्टर आपल्याला फायदा मिळवून द्यायला सज्ज आहेत. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभ मिळवायला उत्तम आहे. मात्र 12 जुलैपर्यंत नवीन गुंतवणूक करत असताना प्रचंड अभ्यास करा आणि मगच गुंतवणूक करा. तर मंडळी, ही होती सर्व महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. म्हणजे आपण राशी भविष्य जे पाहतोय ते मासिक राशी भविष्य. हे राशी भविष्य सांगते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण आम्हाला अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्राचं एका राशीतून एका घरातून दुसऱ्या घरात होणारं भ्रमण हे अत्यंत कमी दिवसासाठी, 2.25 दिवसासाठी असतं. म्हणजेच संपूर्ण महिन्याच्या 30 ते 31 दिवसामध्ये चंद्र सगळ्या 12 घरांमधून 12 राशींमधून गोचर भ्रमण करत असतो. चंद्राचं असं हे गोचर भ्रमण जेव्हा आपल्या राशीपासून 6वं, 8वं आणि 12वं या घरातून होत असतं तेव्हा आपल्याला प्रचंड काळजी घ्यायची असते, विशेष करून आपल्या महत्त्वाच्या निर्णयांची अंमलबजावणी करताना. या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं, 12वं राहणार आहे. अनुक्रमे 1, 14, 15, 16, 19, 20, 28 आणि 29 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल तर अत्यंत दक्षता घ्या. आपलं शारीरिक मानसिक शांतता आणि स्थिरता मात्र सांभाळा. चंद्राचं शुभभ्रमण असणारे या महिन्यात 2 ते 13, 17, 18, 21 ते 27, 30 आणि 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी, महत्त्वाच्या गाठी भेटी घेण्यासाठी अवश्य या तारखांचा वापर करू शकता. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी लक्ष्मीचा अतिशय शुभ बीजमंत्र ओम श्रीम नमः एक माळ अवश्य पठण करा. तर मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीची जुलै महिन्याची मासिक राशी भविष्याची माहिती. आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे अप्रतिम पुस्तक आपल्याला मागवायचं असेल 9892156163 या आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून भारतात कुठेही आपण हे पुस्तक मागवू शकता. याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा ग्रंथसुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण अवश्य ऑर्डर करू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, कुबेर यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र अशा सगळ्या गोष्टींची सुद्धा आपण अवश्य आधी माहिती घ्या व्हॉट्सअप करून आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करू शकता. तर मंडळी, असा होता प्रवास वृषभ राशीसाठी जुलै महिन्याचा. विषय कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ. आणि हो मंडळी, डिस्क्रिप्शनमध्ये महत्त्वाचे व्हिडिओ दिलेले असतात, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा, निश्चितच आपल्याला ते फायदेशीर ठरतील. हा जुलै महिना आपल्या राशीला सुखसमृद्धीचा आणि महालक्ष्मीच्या कृपा आशीर्वादाचा राहो हीच लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.